औद्योगिक विकासाला चालना देतानाच उद्योगांना आवश्यक सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्य सरकार सदैव कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन उद्योग व मराठी भाषा मंत्री डॉ. उदय सामंत यांनी केलंय. निमा हाऊस येथे झालेल्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, अन्न व औषध प्रशासन विशेष सहाय्य मंत्री नरहरी झिरवाळ, आमदार दिलीप बनकर, आमदार सीमा हिरे, आमदार हिरामण खोसकर, आमदार सरोज अहिरे, निमाचे अध्यक्ष आशिष नहार, आयमाचे अध्यक्ष ललित बुब, निमा सल्लागार मंडळाचे चेअरमन संतोष मांडलेचा, सहसचिव Kiran Patil, Maharashtra Chamber of Commerce, Industries and ॲग्रिकल्चरचे उपाध्यक्ष संजय सोनवणे, लघु भारतीचे अध्यक्ष निखिल तापडिया आणि राजेंद्र अहिरे उपस्थित होते. बैठकीदरम्यान डॉ. सामंत यांनी उपस्थित अधिकारी, उद्योजक आणि प्रतिनिधी यांच्याशी संवाद साधत त्यांची समस्या जाणून घेतली आहे. ड्राय पोर्ट्सचा प्रश्न केंद्र सरकारच्या अखत्यारीत असल्यानं याबाबत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याशी चर्चा करून लवकरच निर्णय घेतला जाईल, असं ते म्हणालेत. नाशिकमध्ये डिफेन्स हब आणि इलेक्ट्रिकल क्लस्टर आज स्थापन करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.